नमस्कार मित्रांनो, राज्यात गणेश उत्सव दिनांक सात सप्टेंबर पासून सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागातर्फे गणेश उत्सवात सहभागी होणाऱ्या राज्यातील उत्कृष्ट सार्वजनिक गणेश उत्सवात मंडळांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. मग या पुरस्काराची रक्कम किती असणार, कोणकोणती गणेश उत्सव यामध्ये सहभागी घेऊ शकतात, पुरस्कार मिळण्यासाठी कोणकोणते विषय असणार, अर्ज कधीपर्यंत करायचा व अर्ज कसा करायचा ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सहभागी होण्यासाठी अर्ज ऑनलाईन कसा करायचा ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम या गणेशोत्सवात सहभागी घेऊ शकतो ते कसं घ्यायचा सहभाग ते आपण पहिल्यांदा पाहूया. या स्पर्धेत धर्मदाय आयुक्ताकडे नोंदणी केलेल्या किंवा स्थानिक पोलिसांच्याकडे परवानगी घेतलेल्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेतलेल्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांनी सहभागी होता येईल. आता मित्रांनो, इथं ज्या ज्या मंडळांनी धर्मदाय आयुक्त कार्यालय असेल किंवा स्थानिक पोलीस असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची या सगळ्या लोकांची परवानगी किंवा यापैकी कोणाचीही परवानगी जर तुम्ही घेतली असेल तरच तुम्हाला या गणेशोत्सव स्पर्धेमध्ये सहभाग घेता येणार आहे. परंतु अधिकाधिक नवीन मंडळांना संधी मिळावी यासाठी मागील सलग दोन वर्ष राज्यस्तरीय जिल्हास्तरीय पारितोषिक प्राप्त झालेली मंडळे यामध्ये सहभाग घेऊ शकणार नाहीत. बरोबर आहे मित्रांनो, तुम्ही जे ऐकलं ते बरोबर आहे की मागील वर्षी सलग मागील दोन वर्षी ज्या मंडळांनी राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय जर पारितोषिक मिळवले असेल तर त्या मंडळांना यामध्ये भाग घेता येणार नाही. आता आपण या मंडळामध्ये भाग कोणकोणत्या मंडळाला घेता येईल ते आता आपण पाहिलं. आता आपण मग या स्पर्धेसाठी कोणकोणते विषय असणार? या स्पर्धेसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धांचे आयोजन, संस्कृतीचे जतन संवर्धन, राज्यातील गडकिल्ले यांचे जतन संवर्धन, सामाजिक उपक्रम, राष्ट्रीय राज्य स्मारके, धार्मिक स्थळांविषयी जनजागृती, पर्यावरणपूरक मूर्ती, पर्यावरणपूरक सजावट, ध्वनी प्रदूषण रहित वातावरण, पारंपरिक देशी खेळांच्या स्पर्धा तसेच अनेक गणेश भक्तांसाठी येत असलेल्या प्राथमिक सुविधा इत्यादी बाबींवर गुणदान होणार आहे. बघा मित्रांनो, एवढे सगळे विषय दिलेत, यामधील कोणताही तुम्ही एक विषय घेऊन तुम्ही तुमच्या मंडळांचं स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता. आणि त्याचबरोबर भक्त गणेश भक्तांसाठी देत असलेल्या ज्या काही तुम्ही सुविधा असणार आहेत त्या सुविधां देखील तुमचं गुणदान होणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचे गुणदान कोण करणार, तर मंडळाच्या निवडीसाठी जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी या समितीचा अध्यक्ष असेल. तसेच शासकीय महाविद्यालय कला यांचा एक प्राध्यापक, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी, आरोग्य अधिकारी, पोलीस अधिकारी हे सर्व सदस्य असतील. तर जिल्हा नियोजन अधिकारी सदस्य सचिव असतील. हे सर्व सदस्य किंवा हे सर्व कमिटी प्रत्यक्ष मंडळांना भेट देतील आणि त्यातून तीन विजय विजेते मंडळाची निवड करण्यात येईल. अशा प्रकारे या सर्व मंडळांचे गुणदान होणार आहेत. मग विजेता मंडळांना पारितोषिक रक्कम किती मिळणार? तर मित्रांनो, राज्यातून निवड झालेल्या तीन मंडळांना पारितोषिक मिळणार आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांकास पाच लाख रुपये असणार आहेत, द्वितीय क्रमांकास अडीच लाख रुपये आणि तृतीय क्रमांकास ती एक लाख रुपये अशी रक्कम मिळणार आहे. मग यासाठी तुम्हाला प्रश्न पडला असेल की यासाठी अर्ज कोठे आणि कसा करायचा, तर नवीन मंडळांना संधी मिळणार असून या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबई यांच्या म्हणजे स्क्रीनवर दाखवलेला जो काही ईमेल I D आहे या ईमेल I डीवर तुम्हाला अर्ज करायचा आहे. पण अर्ज कसा करायचा हवे असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच या व्हिडिओमध्ये माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.